श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे सुरू असलेल्या रामकथा ज्ञान यज्ञाच्या सोहळ्याची सांगता अवभृत स्नान व महाप्रसादानं झाली. या यज्ञ सोहळ्याच्या पर्वणीचा लाभ सुमारे 2000 भाविकांनी घेतला. भाविक या सोहळ्यात तन्मनधनानं सहभागी झाले होते. महिलांची संख्या लक्षणीय होत गेली. 7 दिवस ब्राह्मण सभेच्या वतीनं सुरू असलेल्या रामकथा यज्ञ सोहळ्यात भरगच्च कार्यक्रम संपन्न झाला. प्रख्यात प्रवचनकार मकरंदबुवा सुमंत रामदासी यांनी श्रोत्यांना एक प्रकारची रामकथा यज्ञाच्या माध्यमातून सुंदर शब्दाच्या कथारूपाने मेजवानीच दिली. नित्य सुमारे 4.5 तास मंगल आरतीसह हा कार्यक्रम माहेश्वरी भवनमध्ये संपन्न झाला. सकाळच्या सत्रात गोविंदराव मांडवगणे यांचे संहिता वाचन, तर दुपारच्या सत्रात रामजन्मापासून रावणवधापर्यंत संगीतमय निरूपण रूपी प्रवचन मकरंदबुवा सुमंत यांचं झालं. श्रोते मंडळींनी या निरूपणास वाहवारूपी दाद दिली. माजी खासदार निवेदिता माने, आमदार गणेश हुक्केरे, शिरोळच्या दत्त कारखान्याचे अध्यक्ष गणपतराव पाटील, गावचे सरपंच चित्रा रमेश सुतार आदी मान्यवरांनी भेट देऊन कथा यज्ञाचं दर्शन घेतलं. दत्त देवस्थानचे अध्यक्ष वैभव पुजारी, सेक्रेटरी संजय पुजारी, सर्व विश्वस्त यांचा या कार्यक्रमात शाल, श्रीफळ, अयोध्येतील राममूर्तीची प्रतिमा देऊन सत्कार करण्यात आला. एकवीरा महिला भजनी मंडळाच्या महिलांनी रामरक्षा स्तोत्राचं पठण करून रात्रीच्या प्रसादाचं नियोजन केलं. आज सकाळी अवभृत स्नानाच्या वेळी राममूर्तीची मिरवणूक काढण्यात आली. 7 दिवस सोहळ्यातील सर्व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सभेचे अध्यक्ष मुकुंद पुजारी, सेक्रेटरी विनोद पुजारी, उपाध्यक्ष विलास सोनीकर, संचालक सर्वश्री संदीप वाडीकर, बाळासाहेब आलासकर, गिरीश खोंबारे, पुंडलिक पुजारी, दत्तोपंत जमदग्नी, योगेश मावळगकर, सौरभ खोंबारे, विक्रांत पुजारी, संजय शिर्टीकर, चंद्रकांत कोडणीकर, राजेंद्र पुजारी, अवधूत पुजारी, राजू ढवळे, रवींद्र केसरकर यासह रामभक्त स्वयंसेवकांनी विशेष परिश्रम घेतले. गावात या रामकथा ज्ञानयज्ञ सोहळ्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सुमित्रा कार्यालयाचे खोंबारे बंधू यांचे विशेष सहकार्य या कामी मिळाले. माहेश्वरी भवनात 7 दिवस या कार्यक्रमासाठी प्रचंड गर्दी झाली होती. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.